आहे. हे मंदिर विशेष करून रंगनाथाचं मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिराचं वैशिष्ट्य, जेव्हा भगवान रामचंद्र च्या काळामध्ये बिभीषण लंकेमध्ये राहू लागला आणि लंकेमध्ये राहत असताना एक दिवस भगवंत बिभीषणाला म्हणतात, बिभीषणा आता तू जाऊन राज्य कर. तर त्यावेळेस बिभीषण म्हटले, भगवंता मला लंका आपलं अयोध्या सोडून जाण्याची इच्छा होत नाहीये आणि होत नसल्यामुळे मी तुमचा संघ सोडू येत नाही. तर भगवान रामचंद्र काय म्हटले की माझ्या इक्ष्वाकु वंशामध्ये एक मूर्ती आहे, विग्रह आहे, ते आहे कोणतं विग्रह? भगवान रंगनाथाचं विग्रह. हे आमच्या पूर्वजाला ब्रह्माने दिलं आणि आमचे सगळे वंश परंपरामध्ये त्यांची सेवा करतात. हे विग्रह तू घेऊन जा आणि याची पूजा कर. याच्यात ह्या विग्रहात आणि माझ्यामध्ये अभिन्नता आहे, एकच आहोत आम्ही. आणि असं सांगितल्यानंतर बिभीषण घेऊन जातात आणि घेऊन गेल्यानंतर जेव्हा कावेरीचा तट येतो आणि कावेरीच्या तटामध्ये तिथे ते बिभीषणाला ठेवतात, आपलं त्या या कावेरीच्या तटामध्ये बेटामध्ये ठेवतात. आणि ठेवल्यानंतर जेव्हा ते उचलून घेऊन जाण्याचा पुन्हा प्रयत्न करतात त्यावेळेस भगवान रंगनाथजी म्हटले की बिभीषणा आता मी इथं थांबतो, तू काय कर लंकेमध्ये जा, जरी मी इथं थांबलो पण माझं लक्ष आज बी तुझ्याकडे राहील. म्हणून तुम्ही जेव्हा कधी रंगनाथाच्याकडे जाता तर भगवान रंगनाथ नाही का लंकेकडे पाहून वाट बघतात, माझा बिभीषण येईन. आणि शयन आशनमध्ये असं म्हटलं जातंय, दिवसा भक्त पूजा करतात, रात्रीचा वेळ आहे ना भगवान बिभीषण त्यांची सेवा करतात आणि असा त्यांचा भक्ताचा प्रमाण. आणि हे विग्रह ठेवल्यानंतर बरेच वर्ष ते विग्रह त्या ठिकाणी राहिलं. राहिल्यानंतर तिथं आजूबाजूला घनदाट जंगल होतं, दिवसा कोणी आजूबाजूला फिरकत नव्हतं. एक पुजारी यायचा, थोडासा भोग लावायचा आणि तो बी घाबरून निघून जायचा, कारण मोठमोठे हिंसक पशु वाघ असायचे, सिंह असायचे, कोले आपले लांडगे असायचे, जंगली कुत्रे असायचे. त्या भीतीपोटीमध्ये त्या जंगलात कोणी फिरकत नव्हतं. त्यावेळेस तिरुमंगई अलवार हे जे 12 अलवारापैकी एक अलवार, ते श्रीपाद रामानुजाचार्यांच्या 300 वर्षापूर्वी 1017 पूर्वी येऊन गेले होते. आणि येऊन गेल्यानंतर त्यांना ह्या तिरुमंगई अलवाराचे 4 प्रमुख शिष्य होते. हे 4 प्रमुख शिष्य त्यांना एक अलौकिक सिद्धी प्राप्त असायची. जे पहिला शिष्य असायचा वनकई, हा वनकई जो शिष्य होता तो वादविवाद प्रतिद्वंदी असायचा. कोणासमोर जर वादविवाद करायचा ना, त्या वादविवादामध्ये प्रत्येक समोरच्याला असं धरून ठेवायचं काम करायचं, एवढी त्याची सिद्धी होती. दुसरा जो सिद्धी होता तलवडई, तलवडई नावाचा जो शिष्य होता तो बिना चाबीचं कुलूप खोलण्याची त्याच्याकडे शक्ती होती. म्हणजे कोणाचं धन जर असेल आणि त्याची तिजोरी उघडायची असेल तर बिना चाबीचे ती तिजोरी उघडायची, ह्या दुसऱ्या शिष्याकडे सिद्धी होती. जो तिसरा शिष्य होता त्याचा होता निजलाई मिथप्पन, आता हे तमिळ नाव आहे, निजलाई मिथप्पन हा व्यक्ती हे ज्या शिष्य होता, जर एखाद्याची सावली धरून ठेवायची तर तो व्यक्ती कुठे जागच्या जागेवर हलत सुद्धा नव्हता, एवढी त्यांची ताकद होती. आणि चौथा शिष्य असायचा निर्मल नडप्पन. हा निर्मल नडप्पन हा विशेष करून याला लघिमा शक्ती असायची, तो पाण्यावरून चालण्याची शक्ती त्याच्याकडे असायची. असे चार प्रमुख शिष्य हे तिरुमंगईचे अलवारांचे चार शिष्य होते. त्यांनी ठरवलं की आपण भारतातलं सगळं भ्रमण केलं आणि केल्यानंतर ते दर्शन करून कावेरीच्या बेटावर येतात आणि भगवान वरद रंगनाथाचं दर्शन घेतात. दर्शन घेतल्यानंतर तिरुमंगई अलवारांना एवढं दुःख होतं, वाईट वाटतंय की भगवान रंगनाथ या जंगलामध्ये एकटेच आहेत, त्यांना एक मंदिर नाहीये, आजूबाजूला जंगल हिंसक आणि तो पुजारी पूजा करून निघून जातो. त्यावेळेस नाही आपल्या शिष्यांना म्हणतात, माझी एक इच्छा आहे. काय इच्छा आहे? की भगवान रंगनाथासाठी एक सुंदर मंदिर बांधूया. आणि मंदिर बांधण्यासाठी हे चार शिष्य आणि तिरुमंगई अलवार म्हणतात की इथं आजूबाजूला जे जमीनदार धनी व्यक्ती होते, शेतकरी होते, त्यांच्याकडून आपण जाऊन धन करूया. आणि हे चार शिष्य तिरुमंगई अलवार जायचे आणि प्रत्येकाकडे धन मागायचे. सगळेजण दारावरून हुसकून लावून द्यायचे. आणि हुसकून दिल्यानंतर यांना वाईट वाटायचं. लोकांना असं वाटायचं हे कोणतरी असेच चोरगिरा असते, भीक मागून काहीतरी पोट भरणार असेल, धन मागून काहीतरी फसवेगिरी करणार आहेत. कोणी त्यांना धन नाही दिलं. न दिल्यामुळे त्यांना वाईट वाटलं. ते म्हटले हे धन हे जमीनदार किंवा जे सावकार होते, जे शेतकरी होते, जे गोरगरिबाचा पैसा लबाड करून नाही का धन साठवतात आणि धनाचा संचय करून त्याच्यावर नाही का इंद्रिय भोग करतात, यांना आपण काय केलं पाहिजे? आता असं जर धन देत नसेल तर आपण काय करू, वेगळ्या प्रकारे धन कमवू आणि ते धन काय करू, आपण भगवान रंगनाथाचं एक सुंदर मंदिर बांधूया. आणि मग हे चार शिष्य आणि तिरुमंगई अलवार 1000 डाकूंची टोळी निर्माण करतात. किती? 1000 डाकूंची टोळी. आणि गेल्यानंतर ही टोळी काय करायची, एक पहिला शिष्य जायचा आणि जो पहिला शिष्य कोण असायचा, वडई वलक्कन, हा काय करायचा, ते व्यापाऱ्याला जाऊन चर्चेमध्ये वादविवादमध्ये धरून ठेवायचा. पहिल्या शिष्य जाऊन वादविवादामध्ये त्याला एवढं धरून ठेवायचा, त्याला कळतच नव्हतं, त्याची बुद्धी एकदम शांत झालेला असेल. दुसरा शिष्य करायचा, कपाटामध्ये जायचा तिजोरीमध्ये बिना चाबीचं, त्यांचं नाव होतं तलवडेन. हा जायचा आणि बिना चाबीचं खोलायचा आणि सगळं धन काढून घ्यायचा. तिसरा जो शिष्य असायचा कोणता, तो बघायचा कोणी व्यक्ती पळत असेल तर सगळ्या शिष्य, त्यांचं नाव होतं निजलाई मिथप्पन, हा त्या सावल्या धरून ठेवायचा. आणि चौथा जो शिष्य होता निर्मल नडप्पन, हा जर एखादा महल, बंगला किंवा एखादा धन संपत्ती ती पाण्याच्या आतमध्ये असायचं आणि त्याच्या आजूबाजूला त्या पाण्यामध्ये मगर मच हिंसक पशु सोडायचे, तर त्यावेळेस त्याला कसं जायचं, तर हे निर्मल नडप्पन काय करायचं, पाण्यात चालून नाही का आतमध्ये प्रवेश करायचा. असं करता करता त्यांनी सगळीकडे धन जमा केलं आणि ते धन जमा करून जे कावेरीचा बेट आहे त्याच्यामध्ये लपून ठेवलं. आणि ठेवल्यानंतर एका मुहूर्तावर तिरुमंगा अलवार येतात आणि ते म्हणतात की आता आपण सुंदर मंदिर. आणि मग जेवढे काही कारागीर होतात त्या कारागिरांना बोलवतात आणि केल्यानंतर ते सुंदर नक्षा निर्माण करतात. मी हे जेव्हा वाचत होतो, आजचे आधुनिक IIT engineer आपण म्हणतात इंजिनियर, त्या टायमाला धोत्राचे आणि आडवे पटले असलेले इंजिनियर किती ऍडव्हान्स होते आम्ही विचार करू शकत नाही. एक एक गोपुरम पाहिलं ना, मी जेव्हा आता मध्यंतरी गेलो, दोन्ही वेळा गेलो, मला तिथं सगळ्यात नवल आजूबाजूचे लोक अजिबात नव्हतं. त्या मंदिराचं मी स्ट्रक्चरच बघत बसायचो की हे दगड वरती कसे नेले असेल, हाईट किती असेल. आज बी ते मंदिर आणि गोपुरम पाहताना, ते मंदिर पाहताना अजिबात आहे हो, बिना सिमेंटचं बिना लोखंडाचं असं अद्भुत मंदिर आणि कुठं लिकेज होत नाही. आता माझ्या भावानं मागच्या 2-3 वर्षापूर्वी घर बांधलं, मागच्या पावसाळ्यामध्ये 2 वेळा ते पाऊस पाणी घरात आतमध्ये आलं. काय म्हणलं आपली टेक्निक, जसं आमच्या मंदिरामध्ये बांधून 10 वर्ष पण नाही झालं, एक फरशी कडे निघते तर दुसऱ्या दिवशी दुसरी फरशी निघून जाते. कधी वरच्या नाही का पापड्या गुपाळतात, कधी काही होत आहे. आजचं स्ट्रक्चर म्हणजे एक 10 वर्षाच्या वरती टिकत नाही. पण ते मंदिर आज 1213 वर्षापेक्षा जास्त मंदिर आहे. आणि हे मंदिर त्यांनी त्या टायमाला त्या जे कलाकार होते, इंजिनियर होते, त्यांनी बांधलं. आणि हे मंदिर बांधता बांधता उभारणी केली, धन लुटायचे आणि ते धनाद्वारे एक हळूहळू तिरुमंगई अलवार, पहिलं जे मंदिराचं पहिलं आवार होतं ते 2 वर्षात कंप्लीट झालं. दुसरं जे कंपाऊंड होतं ते 4 वर्षामध्ये झालं. तिसरं होतं ते 6 वर्षांत झालं. चौथं होतं ते 8 वर्षांत झालं. पाचवं जे होतं ते 10 वर्षांनं झालं. जे आठवं जे होतं ते 14 वर्षांनं. असं करता करता हे मंदिर बांधण्यासाठी 60 वर्ष मंदिराला लागले.
आणि एक एक गोपुरम, जे राजगोपुरम होतं ते नंतर मुसलमान पाडलं, ते बांधण्यासाठी 60 वर्ष लागले. आणि 60 वर्षामध्ये हे पूर्ण मंदिर बांधकाम होऊन पूर्ण झालं, अख्खं जीवन. आणि मग जेव्हा शेवटी दोन गोपुरम, जे मंदिराचा शेवटचा जो कंपाऊंड, आज बी आम्ही त्या दिवशी गेलो तर आतमध्ये फिरत होतो, आम्ही विचार करायचो आपण कोण्या गलीत फिरलो होतो. मग पुन्हा एक गलीमध्ये, दुसऱ्या गलीमध्ये, तिसऱ्यांदा म्हटलं अरे आपण पहिल्यांदा दर्शनाला दिलं एकदम जवळ होतं, इथं लांब राहिलंय. आणि त्या हॉटेलच्या बाईनं बी आम्हाला येड्यात काढले, पास में पास में. तिला बी इंग्लिश कळत नाही, हिंदी बी कळत नाही, आम्हाला तमिळ येत नाही, सगळा सावळा गोंधळच. <laughs> मग फिरत असताना गुगल टाकलं ते करून तर माणूस, आणि ती आज सिटी तिरची सिटी आहे आणि सगळ्यात जास्त मंदिरामध्ये लोक जास्त निवास करतात. एक मोठं महानगरपालिका आहे त्या. तर दुर्दैव असं तिथलं जे सरकार आहे त्या मंदिराच्या आवारामध्ये कोंबड्या कापला जातात. आणि तिथे एका साईडला मी पाहिलं, एकाची मूर्ती पाहिली. कोणाची मूर्ती पाहिली? सगळ्यात दरिद्री माणसाची मूर्ती आहे. दाढीवाला कोण? पेरियार, एक नंबरचा नास्तिक नालायक माणूस, जो भगवंताला शिव्या घालायच्या त्याच्या मूर्त्या तिथं मानलेल्या आहेत. तर असं ते मंदिर बांधलं गेलं. 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर जेव्हा तिरुमंगई आलवारांनी दोन गोष्टी केल्या मंदिर बांधताना, एक म्हणजे मंदिर बांधलं आणि दुसरं आजूबाजूला ज्या गरीब लोकांचं धन करून उपाशी मारायचे, धनी लोक उपाशी मारायचे, त्यांसाठी त्यांनी अन्नसत्र उभारलं होतं. या 60 वर्षामध्ये त्यांनी कंटिन्यू गोर गरीबाला अन्नदान केलं आणि मंदिर पण बांधलं. आणि शेवटी एका झोपडीमध्ये राहायचे आणि दिवसातून केवळ थोडंसं अन्न मधुकरी मागून नाही का अन्नाचा चौथा भाग ग्रहण करायचे. कितवा भाग? चौथा भाग. आणि सतत भगवंता चिंतन मनन करायचे. त्यावेळेस तिरुमंगई आलवारांचं वय झालं 80 वर्षे, थकले होते. थकल्यानंतर त्यांचे चार शिष्य सेवा करू लागले. करीत असताना डाकू बाकीचे जे होते 1000, त्याने विचार केला की ह्या तिरुमंगई अलवाराने सगळं धन संपत्ती आपण ज्या चोऱ्या केल्या, संपत्ती दगली, हे सगळे संपत्ती याने नष्ट आपलं खर्च करून टाकली, एक सुद्धा ठेवली नाही. आणि हे सगळे प्लॅनिंग करतात. एक दिवस काय प्लॅनिंग करतात की आपण नाही का तिरुमंगई अलवारांचा काय करू, खून करून टाकू, त्याचा वध करून टाकू. आणि हे प्लॅनिंग करीत असताना ही बातमी कळते कोणाला? निर्मल नडप्पनला कळते. आणि केल्यानंतर म्हणतात गुरुदेव हे मोठा कट कारस्थान रचतात, करायचं तर काय करायचं? आणि मग त्यावेळेस नडप्पन म्हणतो की गुरुदेव काळजी करू नका, पावसाचा वेळ आहे, कावेरीला भरपूर पाणी येते आणि मी बराबर त्यांना हे करतो, पण तुमची आज्ञा असेल तर मी करेल. त्यावेळेस तिरुमंगई आलवार म्हणतात घेऊन जा. आणि घेऊन गेल्यानंतर ते म्हणतात की नडप्पन म्हणतात, निर्मल नडप्पन म्हणतात, अरे आपल्या गुरुदेवानं धन इथं काही नाही ठेवलं, मेन धन कुठे ठेवलंय? कावेरीच्या आणखीन एका बेटावर पलीकड ठेवलेले आहे. आणि ते जर तुम्हाला धन पाहिजे असेल तुम्ही आताच्या आता बोटीमध्ये सगळे बसा. आणि 1000 डाकू त्या बोटीमध्ये बसतात आणि बसल्यानंतर तिरुमंग आपलं निर्मल निडपण घेऊन जातात. जसं जसं मुसळधार पाऊस पडतो, कावेरीला पूर आलेला असतो, भयंकर पूर असतो, आपल्या सीमा रेष पास करून ते पाण्याचा लाटा करीत असतात आणि आपल्या योगिक शक्तीनं त्या जहाजाला बुडवून टाकतात आणि सगळ्या किंचाळा आवाजाचा गोगाट होऊन सगळे डाकू जल समाधी होतात. आणि समाधान झाल्यानंतर हे चार शिष्य, तीन शिष्य आणि तिरुमंगा अलवार बघत असतात, आवाज ऐकत असतात आणि त्यांना एक दृश्य दिसतंय की त्या पाण्यामधून निर्मल निडपण एकटा चालत येतोय. आल्यानंतर आलिंगन होतात आणि मग त्यांना माफी मागतात की माझे, ते म्हणले काळजी करू नको, हे डाकू राहून आणखीन पाप केलं असतं, पण आता यांना कावेरीची जलसमाधी दिली, पण यांनी भगवान रंगनाथाचं मंदिर बांधलेलं आहे. म्हणून भगवान रंगनाथ जो कोणी त्यांची थोडीशी जरी सेवा करतो तर भगवंत त्याच्या सेवेचा ना कधीच विसर पडत नाही. म्हणून हे निर्मल निडप्पन तू काळजी करू नको, यांना वैकुंठाची प्राप्ती होईल. आणि जर हे आता जर जन्मसमाधी झाले नसते तर याने आणखीन पाप केले असते, आणखीन चोऱ्या केल्या असत्या, आणखीन लोकांना त्रास दिलं. म्हणून ते जिवंत असून नरकात जाण्यापेक्षा आता ते कसे वैकुंठ धामाच्या प्राप्ती आणि भगवान रंगनाथ त्यांची काळजी घेईन, तू चिंता करू नकोस. आणि मग असं आश्वासन दिल्यानंतर निर्मल निडप्पन नाही का एकदम हे होतात आणि केल्यानंतर सगळे पुन्हा भगवान रंगनाथाची अतिशय सुंदर सेवा करतात. आणि सेवा करतानंतर त्याच्या काही काळानंतर थोडंसं अन्न ग्रहण करायचे, भगवंताची भक्ती करायची, हरिनामाचा जप करायचे. असं करता करता त्यांनी भगवान रंगनाथाचं स्मरण करून या देहाचे त्याग करून आपल्या वैकुंठ धामाची प्राप्ती केली. असे महान तिरुमंगा अलवाराने 1000 डाकून हे मंदिर बांधलेले आहे. म्हणून मनुष्य जीवनामध्ये वैकुंठ धाम, आपल्या वैकुंठ काय माहित नाही, आपल्या वैकुंठ एकच असते त्या रथयात्रेवर, आपल्या वैकुंठ रथयात्रा नाही. आपल्या वैकुंठाचं खरं स्वरूप बघायचं असेल आणि त्या वैकुंठाचे अनुभव करायचा असेल तर जीवनामध्ये एकदा श्रीरंग धामामध्ये गेलं पाहिजे. आणि रंगनाथ धामामध्ये असं गेलेलं आहे तर असं म्हटलं जातंय की जो कोणी वारंवार 108 दिव्य देशम आहेत, किती श्री वैष्णवामध्ये 108 दिव्य देशामध्ये कोणी गेलं नाही, पण व्यक्तीने एकदा जर रंगनाथ धामात गेलं तर त्याला वैकुंठ धामाची प्राप्ती होते. जो कावेरी स्नान करतो त्याचे सगळे पाप मुक्त होतात. आपल्या पापमुक्तीपेक्षा आपल्या सगळ्यात महत्वाचं भगवंताच्या प्रती प्रेम कसं विकसित होईल आणि त्याची कृपा आपल्याला कशी प्राप्त होईल, आपण आपलं असं चिंतन मनन केलं पाहिजे. तर या सुंदर जीवनामध्ये मनुष्याने एकदा तर सुंदर वर्षाचे 365 दिवसापैकी 364 दिवस तिथे फेस्टिवल होतात. किती? 364 फेस्टिवल होतात. आणि त्या 300 फेस्टिवल मध्ये आता मी जेव्हा जाईन तर तिथे मध्ये एकदा जरी प्रदक्षिणा घातली, त्या प्रदक्षिणामध्ये 4 लोक तुमचे वैकुंठात जेव्हा जातात ना तर वैकुंठातले द्वार विचारतात की रंगनाथामध्ये रंगनाथ क्षेत्रामध्ये याला का मग चार लोक प्रमाण देतात. कोणतं? एक भगवान कृष्णाचं मूर्ती आहे, एक घोडा आहे, एक कासव आहे आणि एक मासा आहे. आणि चार लोक सांगतात तिथे की हे येऊन गेलेलं आहे, किती वेळा येऊन गेलेला आहे. जेव्हा तुम्ही भगवान रंगनाथाचे प्रदक्षिणा घालतात ना, त्या प्रदक्षिणाच्या लेफ्ट साईडला नाही का भिंतीवर ते चार साक्षी येतात आणि ती साक्षी कुठे देतात? वैकुंठ धामात देतात की हा बद्ध जीवात्मा येऊन गेलेला आहे. भगवंत तर राहील लक्ष, पण हे लोक रेकमेंड करतात. अशा रंगनाथ धामाचं आपण करूया. श्री श्री लक्ष्मण लक्ष्मी आपलं श्री श्री लक्ष्मी रंगनाथ भगवान की, श्रीपाद Ramanujacharya की, तिरुमंगई आलवार की, जगद्गुरु श्रील प्रभुपाद की, निताई गौर प्रेमानंदे. Thank you very much. Hare Krishna.